shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. पती पत्नी मोटरसायकलवरून जात असताना दोघा चोरट्यांनी त्यांचा पाठलाग करत महिलेच्या गळ्यातील 75,000 रुपये किमतीचे सोन्याचे गंठण ओरबाडून नेले. 6 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6:45च्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात लता संजय मोहिते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघा चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे हे पुढील तपास करत आहेत. मॉडेल रस्ता म्हणून प्रोफेसर चौक ते भिस्ताबाग या रस्त्याचा नागरिक उल्लेख करतात. सावेडी उपनगरातील या मोठ्या रस्त्यावरील कलानगर ते कुष्ठधाम दरम्यान असलेल्या पुलाची अवस्था मात्र दयनीयच राहिली. सावेडी उपनगरातून प्रोफेसर चौकाकडे येताना किंवा शहरातून उपनगराकडे जाताना या पुलावरूनच नागरिकांना ये जा करावी लागते. नगर शहरातील माळीवाडा परिसरातील शंकर महाराज मठाचे बंद शटर तोडून दानपेटी व रोख रक्कम असा 20 हजारांचा मुद्देमाल चोरीला गेला. ही घटना शनिवारी रात्री उघडकीस आली असून याबाबत कमलेश लक्ष्मण जंजाळे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी रात्री मठाचे शटर बंद करून ते घरी गेले. रविवारी पहाटे मावस भावाने फोन करून त्यांना सांगितले की मठाचे शटर उघडे आहे. मठात जाऊन पाहिले असता दानपेटी कोणीतरी चोरून नेल्याचे दिसून आले, असं फिर्यादीत म्हटलं आहे. ahmednagar शहरात नगरपालिका असल्यापासून पहिली भाजी मंडई म्हणून बाजारपेठे शहराच्या मध्यवस्थित असलेल्या गंजबाजार परिसरातील महात्मा फुले भाजी मंडई पूर्वी याच ठिकाणी नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती भरायची. चोबाजूने विविध व्यावसायिकांचे गाळे व मध्ये प्रशस्त जागेत भाजी विक्रेत्यांचा व्यवसाय चालायचा. कालांतराने बाजार समितीने जिल्हा बँक शेजारील जागा घेतल्यानंतर बाजार समिती स्टेशन रस्त्यावर गेली. गंज बाजारात मोठी ठुमदार असलेल्या महात्मा फुले मंडईची आजची अवस्था अतिशय भयान झाली आहे. या भाजी मंडईत अवघे 4 ते 5 भाजी विक्रेते बसतात, बाकी सर्व जागी तशीच पडून आहे. शहरातील मध्यवस्थित असलेल्या या प्रशस्त भाजी मंडईचा कारभार सध्या नगरपालिकेकडे आहे. या भाजी मंडईची अक्षरशः कचराकुंडी करून टाकली आहे. यातील काही भाजी विक्रेते आपला माल मंडईत ठेवतात, मात्र भाजी विक्रेते बाहेर बसून करावी लागते. हीच अवस्था फळ विक्रेत्यांची आहे. यातील अनेक गाळे मोडकीला आले आहेत. या भाजी मंडईत सुटलेली दुर्गंधी नाकाला रुमाल लावायला भाग पाडते. मोकट जनावरांचा कायम वावर, काही भागात तुटलेले ओटे, मंडईतून वाहणारा नाला आणि कुबट वासाने ग्राहक मंडईत जायचे कोणी नाव घेतच नाही. या सर्व घटनेचे साक्षीदार असलेले महात्मा फुलेंचा अर्धकृत पुतळा अनेक व्यापारी तात्पुरता ओडेसा करून आपला माल ठेवण्याची व्यवस्था करतात. शहराच्या मध्यवस्थित असलेल्या या भाजी मंडईच्या आता ahmednagar महानगरपालिका प्रशासनाच्या काळात तरी सुधारणा व्हावी अशी अपेक्षा या भागातील नागरिक व्यक्त करत आहेत.
रेस्टॉरंटमध्ये काम करताना मोबाईल वापरू नका असे म्हटल्याचा राग आल्याने तेथील तिघा कामगारांसह चौघांना मॅकडॉनल्डच्या व्यवस्थापकाला मारहाण केल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. शहाजी किरण पवार असे मारहाण झालेल्या व्यवस्थापकाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जयेश राजेश डाडर, अभिजित डाडर व विशाल बारगज यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.